भैरवनाथ महाराजांच्या पवित्र भूमीत कर्जत तालुक्यातील बहिरोबावाडी येथे आज पुन्हा एकदा चवीचा, परंपरेचा आणि पाहुणचाराचा नवा अध्याय सुरू झाला आहे. हो, हॉटेल भैरव ग्रँड नव्या साजात, नव्या जोमानं आपल्या सेवेसाठी पुन्हा एकदा सज्ज झाले आहे. भैरवनाथाच्या कृपेने व शंकर महाराजांच्या आशीर्वादाने आज पुन्हा एकदा हॉटेल भैरव ग्रँडचा शुभारंभ मोठ्या जल्लोषात संपन्न झाला आहे. यामुळे खऱ्या अर्थानं खवय्यांचा उत्साह डोळ्यात भरत आहे. खवय्यांसाठी येथे अफलातून मेनू, शाकाहारी व मांसाहारी दोन्ही प्रकारात मराठमोळा जेवण, झणझणीत चिकन थाळी, तोंडात विरघळणारी बिर्याणी आणि अप्रतिम पनीर डिशेस, सर्व प्रकारचे जेवण, तेही चवीने. भैरव ग्रँड म्हणजे चवीनं खाणार त्याला भैरव ग्रँड देणार, ही ख्याती पुन्हा एकदा या ठिकाणी आपल्याला नावारूपाला आलेली दिसत आहे. भैरव ग्रँडमधील प्रत्येक पदार्थाला चव आहे, पण त्यापेक्षाही जास्त आहे मनापासून केला जाणारा पाहुणचार आणि तितकीच विनम्र आणि तत्पर सेवा. भैरव ग्रँड फक्त हॉटेल नाही, हे आहे कुटुंबासाठी एक सुंदर ठिकाण. येथे जेवण मिळतं ते चवदार असतं आणि अनुभव मिळतो तो घरगुती प्रेमाचा आणि उबदारपणाचा. यामुळंच म्हटलं आहे, चवीनं खाणार त्याला भैरव ग्रँड देणार. ही फक्त ओळ नाही, तर इथे येणाऱ्या प्रत्येक कर्मचाऱ्याची भावना या ठिकाणी आपल्याला हीच पाहावयास मिळते. चला तर मग भैरव ग्रँडचा जोरदार शुभारंभ G news चॅनलच्या माध्यमातून पुन्हा एकदा या ठिकाणी पाहूया.